श्री गणेशाय नमः. मुलांनो, आपण या अगोदर गणपती बाप्पाच्या जन्माची गोष्ट ऐकली. पार्वतीने, माता जगदंबेने आपल्या शक्तीपासून, तेजापासून एका बालकाचा बालकाला जन्म दिला, बालकाची निर्मिती केली. त्या मुलाचं नाव गणपती बाप्पा. या गणपती बाप्पाच्या जन्माची गोष्ट आपण ऐकली. आज आपण ऐकू गणपती बाप्पाच्या लग्न कसं झालं, लग्नाची गोष्ट आपण आज ऐकू. आता बघा, तुम्हाला माहीत आहे का की गणपती बाप्पाला एक मोठा भाऊ होता? तुम्हाला माहीत आहे का गणपती बाप्पाला एक मोठा भाऊ होता? कोण सांगणार? ईशान्वी. अरे ईशान्वी तर लहान आहे, ती काय तिला काही माहीत नाही. ऋषी, तू सांगू शकतोस का? नाही, तुला पण माहीत नाही. बरं, मग आदित्य, आदू, तुला माहीत आहे का? तुला पण माहीत नाही. बरं बरं, मग कोण सांगणार? आना. आनाला तर नक्की माहीत असणार, बरोबर? माहीत आहे ना तुला गणपती बाप्पाच्या मोठ्या भावाचं नाव काय होतं? माहीत आहे? काय सांग बघू. कार्तिकेय. बरोबर, कार्तिकेय हे गणपती बाप्पाच्या मोठ्या भावाचं नाव आहे. मग गणपती बाप्पा आणि कार्तिकेय कैलासावरती राहू लागले, खेळू लागले. बाळ का म्हणतो आपण बघा, खेळत होते, बाड बागडत होते. अशा प्रकारचं त्यांचं जीवन चाललं होतं. नंतर ते मोठे झाले. मोठे झाल्यानंतर मग महादेव पार्वतीला विचार करू लागले त्या दोघांनी की आता आपली मुलं मोठी झाली, मग आता आपण त्यांचं लग्न करू. प्रत्येक माता पित्याला मुलगा मोठा झाल्यानंतर, मुली मुलगी मोठी झाल्यानंतर लग्नाची चिंता लागते. तशाच प्रकारची चिंता महादेव पार्वतीला लागली आणि त्यांनी विचार केला की आपण आता दोघाचंही लग्न करावं, दोघाचंही लग्न करावं असं ठरवलं. मग ही गोष्ट, हा विचार की मातापित्याने आपल्या लग्नाचा विचार केलेला अशी ही बातमी गणपती बाप्पा आणि कार्तिकेयला समजली. मग मग दोघेही म्हणू लागले, माझं लग्न अगोदर, माझं लग्न अगोदर. कार्तिक स्वामी काय म्हणू लागले, मी मोठा भाऊ आहे, मोठ्या भावाचं लग्न अगोदर व्हायला पाहिजे, मी मोठा भाऊ आहे, माझं लग्न अगोदर करा. गणपती बाप्पा म्हणू लागले, नाही, माझं लग्न अगोदर करा. बघा म्हणे, माझं माझं पोट किती मोठं आहे, माझं पोट मोठं आहे आणि समजा मी माझ्या लग्नाला उशीर झाला. गणपती बाप्पा काय सांगतायत बघा, माझं पोट मोठं आहे आणि माझ्या लग्नाला जर उशीर झाला, मी मोठा झालो तर माझं पोट आणखीन जास्त मोठं होईल, मग मला मुलगी कोणीच देणार नाही, म्हणून माझं लग्न अगोदर करा. हे गणपती बाप्पा आपला विचार मांडू लागले. कार्तिकेय स्वामी काय म्हणू लागले, मी मोठा भाऊ आहे, माझं लग्न अगोदर करा. मग शिवपार्वती म्हणाले, हे बघा, तुम्ही दोघंही आम्हाला समान आहात, दोघंही आम्हाला प्रिय आहेत, प्रिय आहात, आम्ही दोघांचंही लग्न करू, परंतु आम्ही एक ठरवलं आहे म्हणे की एक अशी अट आहे की पृथ्वीची प्रदक्षिणा पृथ्वीची प्रदक्षिणा करून प्रथम जो येईल त्याचं अगोदर लग्न, त्याच्यानंतर मग दुसऱ्याचं लग्न. जो पृथ्वीची प्रदक्षिणा करून येईल अगोदर येईल तर त्याचं लग्न अगोदर करू, त्याच्यानंतर मग दुसऱ्याचं लग्न करू, असे आम्ही आम्ही ठरवलेलं आहे. मग बघा म्हणे. मग असं ऐकल्यानंतर कार्तिक स्वामी निघाले, प्रथम निघाले, मोरावरती बसले आणि प्रदक्षिणा निघाले. नंतर मग गणपती बाप्पा विचार करू लागले. काय विचार करतात, मी एवढा मोठा, थोडं जरी चाललं तर मला दम लागतो, मग माझं वाहन काय आहे, उंदीर मामा, तो तर एवढा लहान, एवढा एवढा लहान, आता तिच्यावरती बसून मी जर निघालो किती वेळ लागेल. दादा तरी, कार्तिक दादा तरी गेला मोरावरती बसून, मोराचं मोराचा वेग जास्त असतो, उंदीर काय तुरु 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 करीत हळूहळू जाणार, मग काय करावं रे. मग ते थोडे बसले आणि विचार करू लागले. मग त्यांना एक आयडिया सुचली, त्यांना एक आयडिया सुचली. त्यांनी काय केलं, एक मोठा मोठी शिळा बघितली आणि त्या मोठ्या शिळेला पाण्याने धुतलं आणि दोन आसन मांडले त्या शिळेवरती आणि ते माता पिता म्हणजे शिवपार्वतीला म्हणाले, बसा म्हणे तुम्ही या, या आसनावरती. मग ते म्हणू लागले, कशासाठी बसायचं, सांगतो म्हणे, बसा तुम्ही अगोदर, बसल्यानंतर सांगतो. मग महादेव पार्वती त्या आसनावरती शिळेवरती बसले. मग गणपती आणि बापांनी काय केलं, त्या दोघाचेही चरण म्हणजे पाय धुतले अगोदर, नंतर त्या पायाला गंधाक्षदा लावल्या, नंतर आरती ओवाळली.
आरती ओवाळली आणि आरती ओवाळल्यानंतर प्रणाम केला दोघांनाही. आणि प्रणाम करून त्यांनी काय केलं की महादेव पार्वतींना प्रदक्षिणा केल्या. किती प्रदक्षिणा केल्या? हां, सात प्रदक्षिणा केल्या. आणि सात प्रदक्षिणा करून करून केल्यानंतर येऊन उभा टाकले आणि म्हणाले की आता माझं लग्न करा. गणेश बाप्पा काय म्हणतात दोघांनाही की आता माझं लग्न करा. मग पार्वती माता म्हणते, अरे आपली अट काय, पृथ्वी प्रदक्षिणा करून ये मग लग्न करू. तू जर प्रथम आलास तर आम्ही करू म्हणे तुझं लग्न, काही काही चिंता नाही, काही प्रॉब्लेम नाही, प्रदक्षिणा तर करून ये. बघ तुझा मोठा भाऊ कार्तिक स्वामी गेला लागा प्रदक्षिणा करायला, तुझा म्हणे प्रदक्षिणा करायला. मग गणेश बाप्पा काय म्हणतात बघा म्हणे, मी प्रदक्षिणा केली, एक नाही सात वेळेस प्रदक्षिणा केलेली आहे पृथ्वीची. मग महादेव म्हणतात, अरे तू तर इथंच होतास, इथंच कैलासावर होतास, आणि केव्हा प्रदक्षिणा केलीस तू पृथ्वीची? मग गणेश बाप्पा काय सांगतात, काय म्हणतात बघा, थोडं लक्ष देऊन ऐका मुलांनो, की प्रदक्षिणा कशी केली, सात प्रदक्षिणा त्यांनी गणेश बाप्पांनी पृथ्वीची कशी केली ते ऐका. मग गणेश बाप्पा काय म्हणतात आपल्या माता पित्यांना, हे बघा म्हणे, शास्त्र काय सांगतं, वेद काय सांगतं, वेदामध्ये काय लिहिलेलं आहे, माता पित्याची पूजा करायची आणि माता पित्याला प्रदक्षिणा केली, हात जोडून प्रदक्षिणा केली तर त्याचा फळ काय आहे, पृथ्वीची एक प्रदक्षिणा केल्याचं एवढं फळ मिळतं. म्हणजे माता पित्याची पूजा करायची, नमस्कार करायचा, प्रणाम करायचा, त्यांच्या भो त्यांना प्रदक्षिणा करायची. एक प्रदक्षिणा केली की एक पृथ्वीचं प्रदक्षिणा केल्याचं एवढं फळ मिळतं. मी तर आता सात प्रदक्षिणा केल्या म्हणे, मग तुमची आठ पूर्ण केली, तुम्ही एकच प्रदक्षिणा सांगितली होती पृथ्वीची, मी तर सात प्रदक्षिणा केली. मग महादेव पार्वती हसले आणि त्यांना आपल्या पुत्राचं गणपती बाप्पाचं फार कौतुक वाटलं. मग त्यांनी ठरवलं की आता आपण गणपती बाप्पाचं लग्न करायचं. मग ही बातमी विश्वकर्मा प्रजापती जे आहे त्यांना समजली. त्यांना दोन मुली आहेत, एक रिद्धी आणि सिद्धी. मग विश्वकर्मा प्रजापती त्या आपल्या दोन्ही मुलीला घेऊन कैलास पर्वतावरती आले आणि कैलास पर्वतावरती येऊन मग गणपती बाप्पाचं रिद्धी सिद्धीबरोबर लग्न झालं. थाटामाटात लग्न झालं. बरेच देव आले होते, गण तर होतेच कैलासावरती, ब्रह्मा, विष्णू आणि इंद्रदेव असे बरेच देव स्वर्गातून आले कैलासावरती आणि गणपती बाप्पाचं लग्न झालं. थाटामाटामध्ये लग्न झालं. मग काही काळ गेला, मग गणपती बाप्पाला दोन बायका, रिद्धी सिद्धी. मग त्यांना दोन मुलं झाले, एकीला शुभ आणि एकीला लाभ. आपण दारावरती लिहितो बघा, शुभ आणि लाभ. एका दारावरच्या एका बाजूला शुभ लिहितो, एका बाजूला लाभ लिहितो. हे कोणाचे नावं आहेत? गणपती बाप्पाच्या मुलाचे नाव आहेत. तर अशा प्रकारे गणपती बाप्पाचं लग्न झालं, त्यांना दोन मुलं झाले, शुभ आणि लाभ. आणि काही वेळानंतर, काही काळानंतर कार्तिक स्वामी आले पृथ्वीची प्रदक्षिणा केलो करून आणि ते महादेव पार्वतीला म्हणू लागले की मी आलो बघा लग्न करून, सॉरी लग्न नाही, मी प्रदक्षिणा करून आलेला आहे, आता माझं लग् लग्न करा. मग महादेव पार्वती काय म्हणाले, हे बघ म्हणे कार्तिक, तुझ्या अगोदर गणेश बाप्पा त्यांनी प्रदक्षिणा केलेली आहे आणि त्यांचं लग्न पण झालेलं आहे. मग सगळी कथा ऐकल्यानंतर काय काय घडलं ते कार्तिक स्वामींनी ऐकलं आणि कार्तिक स्वामीला फार राग आला की मी खरं पृथ्वीची प्रदक्षिणा केली आणि हे गणेश बाप्पाने ते फक्त आपल्या आईवडिलाचीच प्रदक्षिणा केली, तरीसुद्धा त्यांचं लग्न केलं त्यांनी. म्हणून कार्तिक स्वामीला राग आला आणि कार्तिक स्वामी शैल पर्वत आहे आपल्या दक्षिण भारतामध्ये, शैल पर्वतावरती निघून गेले. अशा प्रकारचं गणपती बाप्पाचं लग्न झालं थाटामाटामध्ये. आता या कथेवरून, या गोष्टीवरून आपण काय शिकायचं की बघा म्हणे प्रत्येकाने आपल्या ताकदीनं प्रयत्न करावा, शौर्य करावा, पराक्रम करावा. परंतु जेव्हा जेव्हा समजा काही कारणामुळं आपलं आपली ताकद, आपली शक्ती, पराक्रम कमी पडतो, त्यावेळेस काय करायचं, बुद्धीचा वापर करायचा आणि आपलं ते कार्य आहे बुद्धीने करायचं. ही ही शिकवणूक. आणखी एक वेळेस सांगतो की प्रत्येकाने आपलं कार्य करायचं, प्रत्येकाने आपले शक्ती लावायची, पूर्ण शौर्य लावायचं, पराक्रम करायचा, प्रयत्न करायचा आणि काम पूर्ण करायचं. परंतु समजा काही कारणामुळं आपली शक्ती जर कमी पडू लागली तर मग बुद्धीचा वापर करायचा आणि ते कार्य आपण पूर्ण करायचं. ह्या ही गो ही या गोष्टीहून आपण शिकायला पाहिजे. आता आपण येथेच थांबू, पुढच्या वेळा वेळेस बघू आता गणेश बाप्पा आणखीन काय काय गोष्टी करतात, काय काय करामती करतात.